घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा आता एक तुम्हाला दुसरा एक मंत्र लिहून दाखवित आहे, लक्ष्मी साबरी मंत्र. ही मंत्र तुम्हाला सव्वा लक्ष जप करायचा आहे. काय करायचं, देवारेपाशी बसायचं, कमलगट्ट्याची माळ घेऊन ह्या मंत्राचा उच्चार करायचा. ह्याच्यातून तुम्हाला गोष्टी जीवनात घडतील काय, कर्ज असेल, पैसा कुठेही नका अडकले असेल, लक्ष्मी बंधन कुणी केलं असेल, घरबंधन केलं असेल, कुलबंधन केलं असेल, सर्व प्रकारचे बंधन खोलून तुमची लक्ष्मी घरामध्ये यायला, सुख समाधानी यायला मदत होईल आणि भरपूर पैकी पैसा येईल. समजा काही लोक लक्ष्मी बंधन केलेली जी शंका असते ती पण निघून जाईल. आणि सव्वा लक्ष जप करायचा एकदा पाठ झाला की रोज तुम्हाला एक माळ, पाच माळा, दहा माळा तुम्हाला घडेल तेवढं शुक्रवारी अमावस्येपासून तुम्हाला जप चालू करायचा आहे. देवारेपाशी तुम्हाला सुरुवातीला एक नारळ घेऊन नारळ पाच वेळा पाण्यानं धुवून त्याच्यावर कापूर जाळून जप करायचा आहे देवारेपाशी. जर तुमचा काही दोष असेल तर नारळ चिरल्या जातं, नारळ फुटतं. जसं जसं नारळ फुटतील तसे तसे तुमचा दोष कमी होऊन तुमचा सर्व लक्ष्मी बंधन मोकळं होऊन तुमचे कर्ज असेल किती जरी तुमच्यावर ते कर्ज निघून जाऊन तुम्हाला घरामध्ये भरपूर असा धनदौलत मोकळ्या मनाने येते आणि पैसा सांभाळता सांभाळता तुम्हाला गणत व्हायची नाही एवढे पैशाची. सर्व पैसा मोकळा होईल आणि घरात सुख समाधान लागेल. तुम्हाला शुक्रवार किंवा अमावस्येपासून पण जप चालू करायचा आहे. लक्ष्मी बंधन झालेले असेल तरी मोकळी होते, सर्व प्रकारचे दोष लक्ष्मीचे निघून जातात आणि घरात भरपूर असा पैसा येतो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. राम राम.